नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Jyotsna Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण इयत्ता नववीच्या वर्गाची सायन्स अँड टेक्नॉलॉजी पार्ट टूची second term examination question paper अभ्यासणार आहोत. ही क्वेश्चन पेपर एकूण चाळीस गुणांची आहे आणि वेळ हा दोन तासाचा देण्यात आलेला आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, थोड्या वेळातच स्टँडर्ड नाईनची सायन्स अँड टेक्नॉलॉजी पार्ट टूची सेकंड टर्मची दुसरी क्वेश्चन पेपर व्हिडिओ आपण अपलोड करणार आहोत. आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये इयत्ता नववी प्रश्नपत्रिका प्लेलिस्ट आहे, त्या प्लेलिस्टला जाऊन ती प्रश्नपत्रिका देखील अभ्यासा, दोन्ही प्रश्नपत्रिकेचा सराव करा. Question one A, write the correct alternative. Five मार्क्ससाठी five क्वेश्चनचे आन्सर लिहायचे आहेत. क्वेश्चन वनमधील B question, solve the following questions. Five मार्क्ससाठी five क्वेश्चनचे answer तुम्ही त्या ठिकाणी लिहायचे आहेत. फर्स्ट क्वेश्चन आहे state true or false. Second आहे find the odd one out. पहा, ही सर्व प्रश्नपत्रिका तुम्ही वहीत सोडवायची आहे. क्वेश्चन टूमधील A question, give scientific reason, four मार्क्ससाठी आहे. थ्री क्वेश्चन दिलेले आहेत, कोणत्याही टू क्वेश्चनचे आन्सर तुम्हाला त्या ठिकाणी लिहायचे आहे. क्वेश्चन टूमधील B question, solve the following questions any three, six मार्क्ससाठी. Five question दिलेले आहेत, कोणत्याही थ्री क्वेश्चनचे आन्सर तुम्ही त्या ठिकाणी लिहायचे आहेत. प्रत्येक ॲन्सरला या ठिकाणी टू मार्क्स मिळतील. Question three, solve the following questions any five. Eight question दिलेले आहेत, कोणत्याही फाईव्ह क्वेश्चनचे आन्सर तुम्हाला फिफ्टीन मार्क्ससाठी लिहायचे आहे. त्यानंतर आहे question four, solve the following questions any one, five मार्क्ससाठी आहे. टू क्वेश्चन दिलेले आहेत, कोणत्याही एका क्वेश्चनचा आन्सर तुम्हाला फाईव्ह मार्क्ससाठी लिहायचा आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून यापुढचे जे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ मी यूट्यूबवर टाकेन त्याची नोटिफिकेशन अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल.